सतत गोड खावंसं वाटणं किंवा चहासोबत बिस्किट लागणं किंवा रात्री जेवणानंतर थोडंसं गोड म्हणून चॉकलेट खाणं हे आजकाल खूप कॉमन आहे. पण शुगर क्रेविंग्स हे होत असतात, पण ते जर दररोज झाले, that means आपल्या बॉडीमधला एनर्जी इम्बॅलन्स वाढतोय. सो शुगर क्रेविंग्स कधी होतात? जेव्हा तुमच्या बॉडीला क्विक एनर्जीची गरज असते. ते कमी करण्यासाठी आपण काय काय करू शकतो? रेग्युलर चहामध्ये नॉर्मल साखरेच्या ऐवजी स्टिविया किंवा दालचिनीची पावडर घालून त्याचा गोडवा वाढवणे. त्याच्यानंतर प्रोटीन रिच स्नॅक्स घेणे, जसं की तुम्ही पनीर घेऊ शकता, बॉइल्ड एग घेऊ शकता, रोस्टेड चना घेऊ शकता किंवा दाल खाकरा घेऊ शकता, जेणेकरून तुमची सटायटी मेंटेन राहील. आणि फ्रुट्स आधेमध्ये कधीही खाण्यापेक्षा दोन मील्सच्या मध्ये खाणे, जेणेकरून सडन स्वीट क्रेविंग्स जी आपल्याला येतात ती आपण सबसाईड करू शकतो. या गोष्टी नक्की फॉलो करून बघा. क्रेविंग्स कमी करणं म्हणजे शुगर कम्प्लिटली बंद करणं असं नाही, त्याच्यासाठी हेल्दी स्वॅप्स आपण डाएटमध्ये आणणं हे इम्पॉर्टंट आहे. ह्याच्यातली कुठलीही एक गोष्ट आज नक्की ट्राय करून बघा.